नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्याकडं सर आले तर तर सरांना जे आहे ना गुडघेदुखीचा वगैरे त्रास होता.
हां.
सरांच्या गुडघ्यामध्ये कटकट आवाज वगैरे येत होता, त्यांना चालताना वगैरे खूप त्रास होत होता. तर त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात की आपल्या उपचाराने त्यांना काय फरक पडला काय नाही गुडघेदुखीमध्ये ते. सर, सर्वप्रथम तुमचं नाव काय सांगा.
बाळू जाधव.
बरं, तुमच्या गावचं नाव वगैरे सर?
एकोंडेवाडी, उमरगा.
बरं बरं. आपल्याकडे आला होतात सर तुम्ही, तर त्यावेळेस तुम्हाला काय त्रास होता?
नाही नाही, फार लय त्रास होता गुडघ्याचा, एकदम चालूच वाटायचं नाही.
बरं.
आता नव्वद टक्के तर नव्वद शंभर टक्के आराम झाला.
होय, म्हणजे गुडघ्यात जे आवाज येतो तुमच्या कटकट वगैरे ते बंद झाला का सर?
हो. नाही, बंद झालं, बंद झालं.
आणि क- चालताना काय असं मध्ये काहीतरी ठेवल्यासारखं वाटायचं का तुम्हाला?
पहिलं वाटायचं, आता काय नाही.
आता काय नाही ना?
काय नाही. काय
तुम्ही आपल्या उपचार पद्धतीने वगैरे खुश आहात का सर?
हा, एकदम व्यवस्थित.
आपल्याकडे यायच्या आधी तुम्ही कुठल्या कुठल्या डॉ म्हणजे डॉक्टरांचं नाव घेऊ नका, कुठे कुठे दाखवलं होतं?
नाही, भरपूर दाखवलं.
होय का?
<laughs> हां.
काय आपल्या एवढा फरक वगैरे पडला दुसरीकडे?
नाही नाही, दुसरीकडे काय नाही, इथंच फरक पडला मला.
बरं बरं.
हां.
आता गुडघेदुखीपासून तुम्ही मुक्त झाला?
हां, <laughs>
बरं बरं, चालतंय. आपल्या उपचाराने वगैरे तुम्ही खुश तर आहात सर?
हां, खुश आहे, खुश आहे.
असंच जे गुडघेदुखीचे वगैरे रुग्ण आहेत त्या रुग्णांना काय सांगू शकाल तुम्ही आपल्याबद्दल?
नाही नाही, आम्ही आपण देऊ ना, दुसऱ्याला पण सांगू, इथं गेलं तर चांगलं होईल असं ते तर सांगणार.
बरं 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 बरं.
हां.
आणि क- जे असे तुमचा जो हा व्हिडिओ घेतोय तो सोशल मीडियावरती वगैरे टाकल्यावर चालतंय का तुम्हाला?
चालेल ना.
काय अडचण नाही ना?
काय काय अडचण नाही.
बरं. आपल्या उपचाराने वगैरे खुश तर आहात सर तुम्ही?
एकदम खुश हो.
चालतंय. आणि क- हा फरक किती दिवसामध्ये पडला सर तुम्हाला?
चौ तिसऱ्या दिवसातच फरक पडला.
फरक पडला. बरं बरं, चालतंय चालतंय. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.